sachin pilgaonkar यांनी केवळ मराठीच नव्हे तर हिंदी चित्रपटांमध्ये देखील खूप चांगल्या भूमिका साकारल्या. एक अभिनेता नव्हे तर एक निर्माते, दिग्दर्शक आणि गायक अशी देखील त्यांनी त्यांची एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. सचिन यांचे लग्न अभिनेत्री सुप्रिया यांच्यासोबत झाले असून त्या दोघांची जोडी त्यांच्या चाहत्यांना प्रचंड आवडते. पण तुम्हाला माहीत आहे का की सुप्रिया यांच्यासोबत लग्न होण्याआधी सचिन यांचे एका अभिनेत्रीसोबत अफेअर होते आणि ह्याविषयी सचिन यांनी त्यांच्या पुस्तकामध्ये लिहिलं आहे. ही अभिनेत्री कोण होती याविषयी आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. सचिन यांनी हाच माझा मार्ग या पुस्तकामध्ये लिहिलं आहे की गीत गाता चल या चित्रपटाचं शूटिंग सुरू झालं तेव्हा मी 18 वर्षाचा होतो तर sarika 15 वर्षाची. या चित्रपटाच्या चित्रीकरणादरम्यान आम्ही दोघं एकमेकांच्या प्रेमात पडलो. हे कधी घडलं हे आम्हाला कळलंच नाही. sarika आणि सचिन यांच्यामध्ये असलेले हे अफेअर sarika यांच्या आईला मान्य नव्हते आणि त्यामुळेच सचिन आणि sarika यांनी एकमेकांसोबत चित्रपट करू नये असे त्यांनी सांगितले आणि त्यामुळेच पुढच्या काळामध्ये त्या दोघांनी कधी एकमेकांसोबत चित्रपटामध्ये काम केले नाही. sarika आणि सचिन यांच्या नात्याविषयी सचिन यांनी या पुस्तकामध्ये खूपच सुंदररित्या लिहिलं आहे. त्यांनी लिहिलं आहे की sarika आणि माझ्यात वरवरचं प्रेम किंवा आकर्षण कधीच नव्हतं. आमचं एकमेकांवर खरंखुरं प्रेम होतं. It was an affair to remember. तरीही आमच्यात शारीरिक जवळीक कधीच नव्हती. याचं मूळ कारण हे की आम्हाला एकमेकांशी लग्न करायचं होतं. आमचं नातं हे एकमेकांच्या आदरावर, प्रेमावर उभं होतं, फक्त तारुण्यातील आकर्षणावर नव्हे. sarika आणि सचिन यांच्या नात्याला sarikaच्या आईचा विरोध असल्याने हे नातं काहीच काळातच संपुष्टात आलं. काही वर्षानंतर sarika यांनी अभिनेते कमल हसन यांच्यासोबत लग्न केलं आणि त्या चेन्नईमध्ये सेटल झाल्या. कमल हसन आणि sarika यांच्या लग्नानंतर सचिन आणि sarika यांची एखाद दोनदा भेट देखील झाली. या भेटीविषयी देखील त्यांनी त्यांच्या पुस्तकामध्ये लिहिलं आहे. सचिन आणि sarika यांची जोडी तुम्हाला कशी वाटायची आणि त्यांची कोणत्या चित्रपटातील जोडी तुम्हाला सगळ्यात जास्त आवडते हा मला कमेंटद्वारे नक्कीच कळवा. आणि यांसारखे व्हिडिओ पाहण्यासाठी P Square मराठीला सबस्क्राईब करा आणि आमचे व्हिडिओ लाईक आणि शेअर करा.